नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपली बघा इकडे आर्यना आणि चिराग आहे तिकडे, तो दाखवतो नंतर तुमका. आणि पाटणा वेदांनी सुजेल येता. आणि आपली मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं तुम्ही तराफा तुटला होता, ते बघा त्याचं साहित्य त्या दाखवतो तुमका. इथे थर्माकॉल नाही हा इथे,
लक्झरी आली आहे, ही लक्झरी येता येता कर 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 कर.
आणि इकडे
कसं मारतात दाखव.
हो बघा चिराग इकडे इकडे नाही ते आता तराफा बनवतोय बघा.
आंबा घाट करी
काठी आणलेलो होत, खेळे मारून घेतो, सावळीत बसलेलो, नंतर थर्माकोला तिकडे ठेवलेली होती. ती राहून देते थर्माकोला.
जाऊ जाऊया का?
काठी आण फक्त, काठी मोठीवाली लांबडीवाली काठी आहे ना ती घेऊन ये.
चला
आणि बारकोल ए तो पण काठी घेऊन ये बा.
ही कोंबडी पण प्याव जाऊया का पाणी मस्त
हे बघा खेळे आणलेलो दाखव इकडे. काठीवर ठेवलेलो तो बाकीचो तो खालना घेऊन येतात.
डाळ टाकू ना.
आणि ते बघा आपण 3-4 घेऊन येले. हे ती हा होय.
इथे पत्ता दाखव भरलेला आहे,
तो पण काठी आणा, तो पण काठी लागते.
हे काय होत?
खेळे काय होत माझ्याकडे.
इकडे घेऊन गेले म्हणून दाखवतो. हा माझे हे करतो एवढं सांगाडं करू जास्त काय नाही. मग तेव्हा या पाणी भरतात आपलंच पाणी आहे.
अरे लवडा
हे सुकत नाही ना पाणी आर्यन, तुटतात आहे. मी आता बघत प्रयोग करून कोयता निघा इकडे लवकर येतो तो झाला
पोरसा पण तगडा.
तुटणार ते. मी ताज तोडला
मित्रांनो उमेश तोडतोय,
तो पाकीट नाही तो त्या कसं नाकडा पडताना केला ना तो.
तोडलाय.
चांगलं
हे बघा मित्रांनो, बघू शकतात. हा बघा, हा आमचा गोलंदाज आहे.
ताटा हो पण ताटा
मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे खूप मेहनत करतायत पोरं.
जरा रुंद असला चालत नाही, काय फाकल
पोरं खूप मेहनत करतायत होडी बनवण्यासाठी. त्यांची नौका खूप महागातली आहे
मी याला काय बी सांगू नको आता.
त्यांची, कारण नौका दोघजण ते जखमी झाले पडून खाली, तिथे दोघजण मृत्यू पाहणार होते पण तेवढ्यात नाही आला, शार्क नाही आला.
अरे जागा सपाट नाही,
गोल गोल काय का
युट्यूबर असतायत,
काठीवर लावतात
माझ्या म्हणजे ह्याच्यात ना त्याचा पुरा हे काढी मोय
ह्याला माहिती आहे मुळे कसे काढायचे, दाखव रे. आणि खेळ नाचतात ते पण त्याला माहिती आहे कसे ते कशी उलटी घेतात ना काठी ते पण माहिती आहे
हे चले उभं लांबडे काठी
हो काढत ना होत नाही तो.
मेला पण तो सरळ जागा नको
हो ना कोण आहे ते?
हे तर दोन होती अजून.
तिथे
कामटा कर सुक्यांची.
तुला इकडे जवळ ये दाखव.
दगड घे घेतो.
हा नको, फक्त तू पकड तिकडनं. हे बघा तू कान दिलं जवळ ये
एवढा जवळ जवळ काय करता?
लासो इथे बस ना. हे बघा चुका आणलेलो होत, विकत आणलेलो, तो कोण फुकट देणार नाही, नाही तर बाकी सर्व आपला फुकटच. ए सुनील इकडे दांडो हलता पटकन ये.
सुनील कोण?
चिराग दाबून द्या पटकन. हो बा, हे का पकड चिराग जरा सोड, पकडा. गेला त्यांचा आपण चालत सगळ्यांका मारून घेतो कोपऱ्यांका.
इकडे आता हे का
बंद कर, बंद कर.
याला बी याला बी
दांडो खाली टाक. बस. हा
तुका हवं असलं तर घ्या अजून तिकडे.
जरा वर घे तुझ्या ना अजून. बस. हा नाही माझ्याकडे पण एक्स्ट्रा ठेवलेलो बसल इकडे असेल वेदांत.
अजून घ्या हवं दांडो घे. हा
हा बस, नवा जरा मोठा ठेवलेलो दांडो ना.
बघ बरोबर आहे आता, बरोबर आहे काय बघ.
खेळ हरवू नको रे.
दाखव तेरडी बांधत
हे का दाखवतो ना
पकडा.
उमेश जरा ह्या कामाला जरा हुशार आहे.
यायला त्याका जोर दे.
उमेश जरा ह्या कामाला जरा हुशार आहे.
पाणी भरता जास्त आहे.
हा साला काय कामाचा नाही.
अरे प्यावक जाऊया ना.
नाही नाही नाही, मेरा ताप बी येत का आता, ताप येत.
वर घे जरा वेदन.
डॉक्टर पण नाहीत कोण.
ये जाऊया ना चिराग.
चार कोपऱ्यावरनं खेळे मारून घेतलेलो.
हा वट काय तो येत नाही रे.
हे बघा, जो मधनं एक दांडो मारून घेतो.
बघ वट नको येऊ सांग. जाऊया ना रे नाही ना.
बघूया हा काय दांडो चांगलं. इथे नाही चिराग, मग इथलं तोडूया की नाही तर हो उभं येत असलं तर नाही.
तोड आता कामात काय
हे लांबडे आहेत ना, लांबडं मारून टाकूया एखादं इथे असं.
हो ना
हा नाही असं एका साईडने. मग बारके बारके आपण लावू शकतो नंतर, लावू शकतो कामटा पण लावू शकतो नंतर.
बारके अजिबात लावूच नाही.
नाही तुकडे नाही लावूया, चांगले करून टाकूया चार कोपऱ्यावर ना.
नाही आता इकडं एक दोन भाग परवा तेव्हा सांगितलं
हे बघा खेळे मारून घेतलेलो आपण, खेळेच लावतो. 20 रुपयाचे आणले होतो खेळे
तुम्ही घेतो.
कैचे. तर मंडळी बघा, आज कालच्या दिवशी का आपली पूर्ण झाली नाही. आणि आता हे बघा चिरागने मी इथे बसलो आणि ते खालती रश्या सोडायला गेल्यात, शोधायला गेल्यात खाडीत. आपण पूर्ण केले तसे मारून पूर्ण, एक फक्त खालून काठी बांधायची राहिली, बाकी आपण चुका मारून टाकले सर्वांना. एक तर सरळ तर सरळ रांगेत करूची आता, कारण मागे आपण आडवी तिडवी अशी मारून मारून ती नंतर आता मोडली होती. थर्माकॉल आपले परत जमवायला लागतील. हा थोडेफार इथे आहेत, तर आलेले फ्रीज बीज व्हावत बघू आणि मग बनवून टाकू. तर बघूया पुढे काय होतं आता. चला तर मंडळी हे बघा, आपला जहाज झाला रेडी. नंतर काय थर्माकॉल बिर्माकॉल आपण घेऊन आलेली, मोठा होडी फोडलेली आपण तिकडे, आपण तिकडून आणलेली, आपल्या मोठा मोठा दगड आहे ना तिकडून आणलेली, म्हणजे पलीकडे वाहवत गेला होता आता ते घेऊन आलो मी. आज गेलो होतो तो खाडीत, हे कोण नव्हत्या त्या, त्यांची आज परीक्षा होती, ते आले आज घेऊन. आता वेदांत पण कॉलेजमधनं आला. तर हे बघा झाले आहे रेडी. आता उलटे केलेले आहे, झाडा बांधला आहे पडतील म्हणून, आणि मोठे मोठे फक्त बांधून घेतलेले. हे प्लाऊड आहे इकडे बसूक्स. तर आता जाऊया, एक जरा सैर मारतो, वाजले पण 5 घरी पण जायचा. एक सैर मारतो आणि बांधून ठेवतो. तर रशीनं आपण तिकडे मागे ठेवली होती वाहनाच्या इथे, ती होडीची रशी पण घेऊन यायची आहे, ती घेऊन येऊया आणि दाखवतो तुम्हाला. तर मंडळी ना हे बघा हातात काठी आहे माझ्या, आणि ही बघा होडी आपली. तर जातो जरा सैर करू का, चिराकडे मोबाईल देतो. चला मित्रांनो सैर करू चला. हे बघा सगळे जण 5 जण बसलेलो काही नाही, व्यवहार नाही ना.
इकडे
वरनं कोताच्या गाडीत जायचं आपल्याला.
हा रशी आणू द्यायच्या, रशी इकडे आपली रशी राहिली हा मळ्यात, मळ्यात ना घेऊन येऊया. जोर लागता रे.
ह्याच्या वजन आहे पाठी
नाही ना एवढी नाही, ह्याच्या पाण्यात जरा गुळगुळीत करू कमी आहे. मस्त झालं होतं आता.
डुबता की
काय मोठं वा जरा वजन आहे तुकात
आज किती डुबता?
आपण प्लाऊड असता ना, प्लाऊड अजून जरा हे झाला असता, मस्त झाले असते अजून.
अहो ह्याच्यात पीस देऊ का त्याचे?
आपण रात्री घेऊन जाऊया कांदा प्लाऊ.
चालेल, तू म्हणशील तर जाऊया ना.
जाऊया उद्या, जाऊया.
मळ्यातील लो म्हणते आपण.
एवढं काढला
ही बघा रशी काढूची आपली ती.
घुसली काय जाता रे
पाणी भरता
हो मंडई इलेली भारा रशी घेतलेली. रशी काय हा रशी हा.
मंडई
हे बघा ड्रायव्हर वेदाना आता प्रॅक्टिस दिलेली आहे सर्वांका. हो एक ड्रायव्हर इथे बसलो जरा, सध्या फक्त ट्राय करू केलेली, अजून जरा त्याका करूचा वरती, अजून जरा करूचा कारण पाणी येता म्हणजे जवळपास त्या दोघा तर तिघा जणांका ठीक आहे.
I जाऊन आता गेलो सरागला पण. ही बांधून घे तिथे पुढे, हे रशी बांधून घे, त्याका सांग रशी बांधून घे, मग तिकडे डायरेक्ट टांगू करू.
हा चिराग रशी बांधून घेते.
दे
हो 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 भाग तो नाही, तो भाग दे.
कुठलं?
माका भीती वाटत ह्याच्यावर आधी. या बघा
माका अजून भीती वाटत, भिजवतात रे तू गप
कोयता बघ.
ड्रायव्हर वेदन इलेली जरा चांगले फिरनो. हो इथं हो बो हो बो हो पडता हो हो उभाच का विचित्र राहता.
मी पडलो तर तुझा तो पडला की सगळेच
चला बॉटला लावलेला आमच्या गॅरेज को. आणि इकडं नाही बघा, इकडनं वाट केलेली आमची.
रशीबान पकड
तर जाऊया आता. रशी बांध, रशी बांध. एक संस्कार बॉटसा घेत आहे, मी फोटो काढतो एवढे याचा.
मित्रांनो आपला तराफा कसा बांधलेला वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. थोडा जुगाड आहे, आम्ही काय मोठ्या पाण्यात जात नाही, नाही तर तुम्ही रिस्क घ्याल, तुम्ही पण बनवाल, आम्ही बनवतो म्हणून आम्ही, कारण आम्ही जास्त पाण्यात आता कुठं नाही जात. तुम्हाला दाखवू, कारण आम्ही इथं फक्त असं इथल्या तिथे वाण फिरवायला, वाण उठवायला फक्त, आणि इकडून त्या साईडला तिथे काय पाणी मोठं नसतं, जवळपास छातीभर असतं. तसं काय आम्ही पण आम्हाला पोवायला येतं, आपली मंडळी सर्व मोठीच असतं. आणि तर आपला हा छोटासा व्हिडिओ आणि आपला जुगाड म्हणजे आपला तराफा कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय बाय.